गडचिरोली जिल्ह्याच्या भामरागड तालुक्यात 2 वेगवेगळ्या घटनांमध्ये 6 वर्ष लहान मुलासह एका व्यक्तीचा गावाजवळील नाल्यात बुडून मृत्यू झाला. पोळा सणाच्या पार्श्वभूमीवर अशा घटना घडल्यानं हळहळ व्यक्त केली जाते.
मृतांमध्ये रिशान प्रकाश पुंगाटी आणि टोका डोळू मंजी यांचा समावेश आहे. पहिल्या घटनेत कोयार येथील रिशान पुंगाटी हा लाहेरी येथील शासकीय आश्रमशाळेत पहिलीत शिकत होता. पोळा सणानिमित्त वडिलांनी त्याला गुरुवारी गावी आणलं होतं. काही वेळानं खेळण्यासाठी तो गावाजवळील नाल्याकडे गेला. बराच वेळ होऊनही तो परतला नाही. त्यामुळे कुटुंबियांनी शोध घेतला. महसूल विभागाच्या शोध मोहिमेदरम्यान नाल्यात त्याचा मृतदेह आढळून आला. नाल्यावर पूल नसल्यानं आणि नाला तुटुंब भरलेला असल्यानं मृतदेह बाहेर काढण्यात अडचणी आल्या. दुसऱ्या घटनेत भटपार येथील टोका डोळू मंजी हा गुरुवारी सायंकाळी कोणालाही न सांगता शेताजवळील नाल्यावर आंघोळीसाठी गेला होता. मूळचा छत्तीसगडमधील बैरमगड तालुक्यातील हालेवाडा येथील असलेला मंजी हा 10 वर्षांपासून विठ्ठल वत्ते मडावी यांच्या घरी घरजावाई म्हणून राहत होता. त्याला मिरगीचा आजार होता. त्याचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला. महसूल कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं मृतदेह बाहेर काढण्यात आला. या दोन्ही घटनांनी परिसरात शोककळा पसरली आहे.